नाही? असं मी एकदा नवरात्राच्या दिवसामध्ये एक देवीचा मी अभंग म्हटला होता. दादा घडलेली घटना सांगते नवरात्राच्या दिवसात. आणि नाथ महाराजांच्या गाथ्यामध्ये फुलवरा हे प्रकरण आहे, त्याची सुरुवात आहे पिंडांड ब्रह्मांड आंतरदैवत भिन्नाकृती हो, ही त्याची सुरुवात आहे. आणि थोडंसं देवीचं पुढं वर्णन केलेलं आहे म्हणून मी तो अभंग म्हटला. म्हणूच का हा तुम्ही म्हणत असाल तर हे की नाही? एक देवीचा अभंग तो म्हटला होता मी. जय जगदंबे पूर्ण कदंबे जगउदबोधे देह तुझ अर्पिला. महिला मंडळ टेन्शन, टाळा हातामध्ये घ्या. वा. जय जगदंबे पूर्ण कदंबे जगउदबोधे देह तुझ अर्पिला. देह तुझ अर्पिला न तुझ म्या फुलवरा बांधिला. देह तुझ अर्पिला न तुझ म्या फुलवरा बांधिला.
देह तुझा अर्पिला तुझ म्या फुलवरा बांधिला. ओ देह तुझा अर्पिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
आई भवानी थोर जाणून तुझ म्या उपासिले हो.
आई भवानी थोर जाणून तुझ म्या उपासले हो.
हाती घेऊन परडी तिने मज भिकेसी लाविले हो.
हाती घेऊन परडी तिने मज भिकेसी लाविले हो.
लुळा पांगुळा करुणी आपणा जवळी बैसविले हो.
लुळा पांगळा करुणी आपणा जवळी बैसविले हो.
उदोस तुझे भरे करकरा फिरे भूतवावर मग तो व्यर्थ सेन वाटला. व्यर्थ सेन वाटला ना तुझ म्या, व्यर्थ सेन वाटला ना तुझ म्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला. फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
जय जगदंबे. टाळा टाळा टाळा. हा क्या बात आहे, वा. आपल्याला पिंगळ्याची सुद्धा आठवण येणार नाही. जय जगदंबे पूर्ण कदंबे जगउद बोधे देह तुझ अर्पिला. देह तुझ अर्पिला ना तुझ म्या. आहा.
देह तुझा अर्पिला तुझ म्या फुलवरा बांधिला. देह तुझा अर्पिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला. फुलवरा बांधिला तुझ म्या
फुलवरा बांधिला.
हो, मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये Pingal जसा सगळीकडे प्रसिद्ध झालाय ना, तसा आपला फुलवरा सुद्धा होणार आहे दादांच्या यूट्यूबच्या माध्यमातून.